शेतकरी बंधूंनो, तीन पासवाले इंडियन ॲग्रोचे इंजिनवर चालणारे आधुनिक कोळपणी खुरपणी डवरणी यंत्र सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी सर्वच पिकांच्या कोळपणी खुरपणी डवरणीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. तर पाठीमागे तीन पासा जोडलेल्या आहेत, दोन चाकांमधला आणि पाठीमागच्या तीनही पासांमधलं अंतर तुम्हाला कमी जास्त करता येते. तर चालवण्यास सहज, सोपे, मजबूत, आधुनिक असे हे कोळपणी यंत्र आहे. सोयाबीन असेल, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी सर्व पिकांच्या कोळपणी खुरपणी डवरणीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी हे आधुनिक कोळपणी यंत्र आपल्यासाठी बनवलेलं आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पाहू शकता. ऑनलाईन बुकिंगचं जर करायचे असेल तर आम्हाला संपर्क साधा, डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळणार आहे. तर वसन वगैरे जर काढायचं असेल तर रेस सोडली की कोळपणी यंत्र थांबतंय, परत वसन काढून रेस दाबून परत तुम्ही पुढं नेऊ नेऊ शकता. मशीन बंद करायची गरज नाही आहे. आणि पाठीमागं तुम्ही एक पास लावा, दोन लावा, तीन लावा, तुमच्या गरजेनुसार तुमची जी काही पेरणी साईज असेल त्याच्यानुसार तुम्ही दोन पासांमधलं अंतर कमी जास्त करू शकता. खालच्या ज्या पासा दिलेल्या आहेत त्या देखील लहान मोठ्या लावू शकता. नऊ इंच, बारा इंच, पंधरा, अठरा, वीस, बावीस, चोवीस अशा वेगवेगळ्या पेरणीच्या साईजमध्ये तुम्ही दोन चाकांमधलं अंतर कमी जास्त करू शकता, पासांमधलं अंतर कमी जास्त करू शकता. पूर्णपणे ॲडजस्टमेंट तुम्हाला याच्यामध्ये दिलेली. रेस हातामध्येच असल्यामुळं पाहिजे त्या स्पीडनं तुम्ही ऑपरेट करू शकता. पाठीमागे बॅलन्सिंग व्हील दिल्यामुळं हातावरती लोड वगैरे येत नाही आहे. तुम्हाला पाहिजे तेवढं खोली तुम्ही त्याच्यामध्ये लावू शकता. व्हीलमुळं ॲडजस्ट करता येते, त्याला होल दिल्यामुळं ॲडजस्टमेंट आहे. तसेच कोळपणी यंत्र तुम्हाला जिथे फिट करायचे तर तुम्ही फिटिंग करू शकता. चाकं पण तुम्हाला ॲडजस्टमेंट त्याच्यामध्ये करता येते. तर Indian Agro Industry Chakan Pune या ठिकाणी डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी तुम्हाला हे तीन पासवाले कोळपणी यंत्र मिळतात, तसेच सिंगल व्हीलवाले पण मिळतात. दोन एच पी, तीन H P, two stroke, four stroke असे वेगवेगळे मॉडेल आपल्याकडं याच्यामधून आहेत. तर या ठिकाणी आपण याचं मॅन्युफॅक्चरिंग करतो आहे. तर तुम्हाला जे पण कोळपणी यंत्र पाहिजे ते कोळपणी यंत्र तुम्ही या ठिकाणी भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहून बुकिंग करू शकता. ऑनलाईन बुक वगैरे जर करायचं असेल तरी देखील तुम्ही आपल्याला संपर्क साधल्यास तुम्हाला याची डिलिव्हरी जी आहे ती घरपोच मिळते. बुकिंगसाठी नंबर जो आहे पंच्याण्णव एकसष्ट सव्वीस बहात्तर पंचवीस nine five six one two six seven double two five या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घरबसल्या व्हॉट्सअपवर मिळते. ऑनलाईन बुकिंग जर करायचं असेल तर डिलिव्हरी देखील तुम्हाला घरपोच मिळेल. पंच्याण्णव एकसष्ट सव्वीस बहात्तर पंचवीस आणि डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर दिला त्या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची व्हॉट्सअपवर संपूर्ण माहिती मिळेल.